नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुमचं आमचं मरण खरंच स्वस्त झालंय. नियम कायदे गुंडाळून करोडो रुपये कमावणाऱ्यांच्या चुकांमुळे आपला जीव गेला तर त्याची 5-10 लाखांची सहानुभूती घरच्यांना मिळेल. काही दिवसांनी लोक सारं विसरून जातील. बेकायदा कमाईचा खेळ मात्र असाच सुरू राहील. मित्रांनो, वादळी पावसानं मुंबईत घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून 14 निष्पाप नागरिकांचा बळी गेला. 70हून अधिक लोक जखमी झाले. माणसं मारायचा हा नवा धंदा आता चांगला जोमात आहे. यापूर्वीही राज्यात पुण्यासह अनेक भागात होर्डिंग कोसळून माणसाचा बळी गेला आहे. होर्डिंगचा हा धंदा नेमका चालतो तरी कसा? त्यासाठी काही नियम आहेत का? नियम असतील तर ते पाळले जातात का? मुख्य म्हणजे यात कोण किती पैसा कमावतो आणि कुणाकुणाचे हात ओले होत असतील, या गंभीर प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मित्रांनो, मुंबई प्रांतिक महापालिका कायद्यात जाहिराती आणि फलक यांची नियमावली आहे. जाहिरात फलकाला परवानगीपासून त्याचा आकार, त्याची मजबूती, वेळोवेळी त्याची देखभाल असे सगळे नियम आहेत. आकारांचंच सांगायचं झालं तर 40 बाय 20 म्हणजे 800 चौरस फुटापेक्षा अधिक फलकांना परवानगी नाही. पण घाटकोपरला कोसळलेल्या फलकाचा आकार होता तब्बल 14,400 चौरस फूट, म्हणजे त्यावर टेनिसचे 5-6 ग्राउंड बसतील आणि असे 28 ते 30 फलक वानखेडेसारखं क्रिकेटचं अख्खं स्टेडियम झाकू शकतील. मुंबईतला सगळ्यात मोठा फलक म्हणून लिम्का बुकमध्ये त्याची नोंद होती असं सांगितलं जातंय. असा हा फलक चक्क अनधिकृत होता. आता त्याचं राजकारण सुरू झालंय. जबाबदाऱ्या झटकण्याची स्पर्धाही लागली. शासनानं मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत जाहीर केली आहे. मुख्यमंत्र्यांनी राज्यातील सर्व होर्डिंग तपासणीचे आदेश दिले. त्यानुसार प्रशासन कामाला लागले आणि पुन्हा एकदा राज्यातील सर्व शहरांमध्ये असेच अनेक अनधिकृत होर्डिंग असल्याचं समोर येतंय. खरं सांगायचं झालं तर दुर्घटना घडल्यानंतर जाग आल्याचं सोंग घेऊन अशी तपासणी यापूर्वीही अनेकदा झाली आहे. पुण्यात गेल्या वर्षी किवळे भागात असेच होर्डिंग कोसळून 5 लोकांचा बळी गेला होता. 2018 मध्ये पुण्यातच जुन्या बाजाराच्या भर चौकात होर्डिंगचा सांगाडा कोसळून दोघांचा बळी गेला होता. त्यानंतर असे आदेश होते.
तेव्हाही तपासण्या झाल्या, पण पुन्हा परिस्थिती घाटकोपरच्या भयानक घटनेपर्यंत आली. मित्रांनो, या होर्डिंगचा लोखंडी सांगाडा कित्येक टनांचा असतो. पावसाळ्यात वादळ वारं येतच असतं. या गोष्टी ध्यानात घेऊन हा सांगाडा किती मजबूत आहे याचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं लागतं. ते झालं की नाही हे चेक करणं पालिकांची जबाबदारी आहे. पण होर्डिंगच अनधिकृत असल्याचं पालिका सांगत असेल तर कसली मजबूती आणि कसलं ऑडिट? परवानगी दिलेल्या होर्डिंगच्या मजबूतीचीही अनेकदा पडताळणी होत नाही. मुळात तशी यंत्रणाच पालिकांकडे नाही. त्यामुळं असे होर्डिंग लोकांचा जीव घेणार हे कन्फर्म आहे. एखादी कंपनी जाहिरात फलक उभारते, त्यासाठी पालिकेची परवानगी लागते. वाहतुकीच्या दृष्टीनं वाहतूक पोलिसांचीही परवानगी घ्यावी लागते. फलकाचं ठरलेलं भाडं पालिकेला द्यावं लागतं. कंपनी जाहिरातदाराकडून पैसे घेऊन कमाई करते. मोकाच्या ठिकाणी असलेल्या या जाहिराती लाखो लोकांना दिसतात. त्याचा जाहिरातदारांनाही फायदा होतो. पण फलक अनधिकृत आहे हे यंत्रणांना दिसत नाही, हे जरा नवलच वाटण्यासारखं आहे. असे अनधिकृत होर्डिंग पालिका स्वतः काढू शकते. त्याचा खर्च वसूल करण्यासह ते लावणाऱ्यांवर गुन्हाही दाखल करू शकते. पण तसं फारसं होत नाही. कारवाई करता येत नसेल तर नागरिकांनी सावध राहावे. तुमचा जीव कधीही जाऊ शकतो, त्याला आम्ही जबाबदार नाही, अशी सूचना तरी एकदाची फलकांवर लावून टाका. नियम खूप आहेत, पण ते सगळे पाळले जात नाहीत. मुळात नियमांच्या देखरेखीसाठी ठेवलेले लोकच पळवाटा शोधून देत असतील तर नियमांचा काहीच फायदा नसतो. माहितीसाठी सांगतो, मोठ्या होर्डिंगजवळ तुम्हाला झाडं दिसतात का? नाही ना? नियम सांगतो की होर्डिंगच्या 25 मीटर परिसरात झाडांच्या जतनाची जबाबदारी होर्डिंगच्या मालकाने घ्यायची आहे. पण उलट होर्डिंगसाठी झाडांची कत्तल होते किंवा विषप्रयोग करून झाडं जाळण्याचे प्रकारही होत असतात. पालिकांना उत्पन्नाचं साधन मिळावं म्हणून जाहिराती फलकाचं धोरण असल्याचं सांगितलं जातं, पण खरं उत्पन्न कुठं जातं हे आपण पाहूयात. गल्लीबोळातल्या पूर्णपणे अनधिकृत असलेल्या फलकांपासून पालिकेला रुपयाही मिळत नाही. त्यात कधी मोठी कारवाई होताना दिसत नाही. पण मोठमोठ्या कंपन्यांच्या होर्डिंगबाबतही काही प्रमाणात ही स्थिती आहे. कमाईचा साधा हिशोब सांगायचा झाल्यास होर्डिंगची संख्या, जागा आणि आकारानुसार मोठ्या पालिकांना सर्व जाहिरातीतून वर्षाला अंदाजे 50 ते 200 कोटी रुपयांपर्यंत रक्कम मिळते. पण होर्डिंगचे मालक केवळ महिन्यातच ही रक्कम वसूल करतात. म्हणजे त्यांची वर्षाची कमाई किती तुम्हीच सांगा. अनधिकृत फलकातून तर सगळा पैसा मालकाच्याच खिशात जातो आणि अनेकांचे हातही तो ओले करतो. गावठी दारू किंवा गांजा विकणारे लोक चोरून धंदा करतात, त्यांना शोधावं लागतं. पण अनधिकृत होर्डिंगचा धंदा उघड आहे तरी तो पकडला जात नाही. शहरात शेकडो फलक अनधिकृत आहेत असं अचानक पालिकेला कळतं, हे जरा नवलच वाटण्यासारखं आहे की नाही? खरं तर कारवाई झाल्यानंतर किती फलक अनधिकृत होते हे जाहीर व्हायला हवं, पण ते होत नाही. कारण कारवाईचा इशारा देऊनही अनेकांचे खिसे गरम होत असतात बरं का. थोडक्यात काय, तर शेत राखायला दिलेल्या माणसांचा, म्हणजे अगदी अधिकाऱ्यांचा आणि त्यांना ताकद देणाऱ्या काही राजकारण्यांचा हात असल्याशिवाय कंस कुणीच खुडू शकत नाहीत. अधिकृतपणे पालिकेच्या तिजोरीत जाणाऱ्या पैशाचा मोठा वाटा राखणदाराच्या खिशात जातोय हे वास्तव आहे. हे जोपर्यंत होत राहील तोवर अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंग शहरात उभे राहण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. मुळात माणसांना मारणारे हे होर्डिंग शहरात हवेतच कशाला, यावरही जरा विचार व्हायला हवा. घाटकोपरची घटना घडली त्यामुळे आणखी काही दिवस पेपर आणि चॅनलवर बातम्या येतील. थोड्याच दिवसात आपणही सारं विसरून जाऊ आणि पुन्हा पावसात कुठल्या तरी होर्डिंगच्या जवळ असेच किड्या मुंग्यांसारखे मरण्यासाठी उभे राहू. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.